नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे शिवसेना निकाल. दोन हजार बावीसला शिवसेना फुटली आणि तेव्हापासून जर पाहिलं तर या निकालाकडे सर्व भारताचेच, संपूर्ण भारताचे लक्ष आहे. कोणी कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तरी हा निकाल कोणाकडे लागतो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अजूनही याबाबतचा निकाल लागलेला नाहीये. तर त्या संदर्भात एक नवीन अपडेट, एक नवीन माहिती आलेली आहे, त्याविषयी आपण जाणून घेऊया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे वळूया. आता नक्कीच या संदर्भात, या निकाला संदर्भात तारीख पे तारीख मिळतीये हे मान्य आहे. आठ ऑक्टोबरला निकाल लागणार होता अशी बातमी पसरली होती. त्यानंतर जर पाहिलं तर आठ ऑक्टोबरला सांगण्यात आलं की पुढची तारीख, पुढची तारीख अर्थातच बारा नोव्हेंबर ही होती की बारा नोव्हेंबरला निकाल लागणार, परंतु बारा नोव्हेंबरला सुद्धा निकाल लागलेला नाहीये. आता पुढची तारीख देण्यात आलेली आहे. आता नक्कीच या संदर्भात जर बघायचं झालं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत आणि त्यामुळेच हा निकाल अत्यंत महत्त्वाचा ठरतो. आता जर आपण पाहिलं तर दोन हजार बावीस नंतर पक्ष फुटीनंतर जर बघितलं तर नक्कीच एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना हा पक्ष आला, धनुष्यबाण हे चिन्ह आलं आणि उद्धव ठाकरे यांना नवीन पक्ष चिन्ह मिळालं. त्यामध्ये जर आपण बघायचं झालं तर मशाल हे चिन्ह आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आहे. तर आता या संदर्भात जर बघितलं तर लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या. अजूनही शिवसेना या संदर्भात निकाल लागलेला नाहीये. आता जर आपण बघितलं तर नवीन अपडेट जी आलेली आहे तर पुढील सुनावणी, निकाल सांगताच येणार नाही. डायरेक्टली जर सांगायचं झालं तर पुढील सुनावणी ही एकवीस जानेवारीला होणार आहे, अर्थातच पुढच्या वर्षी म्हणजे डिसेंबरमध्ये सुद्धा होणार नाहीये. शिवसेनेचा निकाल, ब्रेकिंग न्यूज म्हणू शकतो आपण याला की शिवसेनेचा निकाल हा पुढच्या वर्षीच लागणार, अर्थातच एकवीस जानेवारीला पुढील सुनावणी होणार अशी माहिती मिळालेली आहे. आता या संदर्भात जर बघायचं झालं, या संदर्भात जर बघायचं झालं तर वकील असीम सरोदे यांनी माहिती दिली. ते म्हणाले, न्यायालयाच्या म्हणण्यानुसार भारतामध्ये निवडणुका नेहमीच होत असतात, आपण नेहमीच इलेक्शन मोडमध्ये असतो, त्यामुळे आता आम्हाला सुनावणी घेण्यासाठी जास्त संयुक्तिक वेळ नाहीये, याला पुरेसा वेळ देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे एकवीस जानेवारी तारखेला त्यांनी सुनावणी घेण्याचं ठरवलेलं आहे, असं वक्तव्य असीम सरोदे यांनी केलंय. दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फुटली, त्यानंतर संपूर्ण प्रकरण हे न्यायालयामध्ये गेलं आणि अजूनही या संदर्भात निकाल लागलेला नाहीये. मागे आठ ऑक्टोबर, मागे म्हणजे भरपूर सुनावण्याच चालू आहे असं आपण म्हणू शकतो. तारीख पे तारीख मिळतीये, परंतु आता जी नवीन तारीख मिळालेली आहे ती म्हणजे एकवीस जानेवारी. आता नक्कीच आपण हे म्हणू शकतो की एकवीस जानेवारीला निकाल लागणार का, तर या संदर्भात प्रश्नचिन्ह नक्कीच आहे. भरपूर वेळ देणं अत्यंत गरजेचं आहे असं म्हणणं आहे. आता सूत्रानुसार जी माहिती मिळते तर एकवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. तर आता सध्या जर आपण बातमी बघितली तर नक्कीच एकवीस जानेवारीला पुढील सुनावणी होणार. आणि यात अत्यंत महत्त्वाचं सांगायचं झालं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या शिवसेना निकालाच्या आत होणार, कारण निकाल हा आधी लागणारच नाहीये, निवडणुका होऊन जाणार त्यानंतर निकाल लागणार असं दिसतंय शक्यता, ते पण सुनावणीच होणार आहे. निकाल लागतो का नाही त्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. आता आगामी निवडणुका अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात थोडीशी माहिती घ्यायची झाली तर नक्कीच आपण बघू शकतो की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व निवडणुका घ्या असा आदेश कोर्टाने दिला होता आणि नक्कीच एकतीस जानेवारीच्या आतच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे. दोन टप्प्यामध्ये या निवडणुका होणार आहे. जर आपण बघायचं झालं तर पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद, फोटोच लावतो बघून घ्या की पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या पहिल्या टप्प्यामध्ये निवडणुका होणार आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जर बघायचं झालं तर महानगरपालिकेच्या निवडणुका होणार. अशा पद्धतीने ह्या निवडणुका होणार आहे. आता एकतीस जानेवारीच्या आत नक्कीच ह्या संपूर्ण निवडणुका होणार आणि त्यातल्या त्याच शिवसेनेचा जो निकाल आहे त्यावर जी माहिती आली की एकवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. आता तेव्हा निकाल लागतो का प्रश्नचिन्ह आहे. तर शेवटचा नक्कीच हा प्रश्न राहणार की तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? नेहमीसारखाच प्रश्न आहे, नक्कीच कमेंट करून उत्तर द्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.